सराव संच पंचवीस मधील शाब्दिक उदाहरण आहे लसावीवरील. एका शहरात एकाच मोठ्या रस्त्यावरील तीन वेगवेगळ्या चौकात सिग्नल पाहिले. ते दर साठ सेकंद, एकशे वीस सेकंद व चोवीस सेकंदांनी हिरवे होतात. सकाळी आठ वाजता सिग्नल चालू केला तेव्हा तिन्ही सिग्नल हिरवे होते. त्यावेळेस किती वेळाने तिन्ही सिग्नल एकाच वेळेस पुन्हा हिरवे होतील? याच्यासाठी आपल्याला काय करावं लागेल? साठ, एकशे वीस आणि चोवीस यांचा लसावी काढावा लागेल.
लागेल.
काढ. तीन आकडे लिहिले, त्याचा लसावी काढ.
व चोवीस. दोन्ही भाग दिला. नाही, किती दोन्ही साठ, पंधरा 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 तीस, पंधरा पंधरा चौक साठ, तीस दोन्ही साठ, बारा, एकशे वीस, चोवीस चोवीस दोन्ही चोवीस, साठ दोन्ही एकशे वीस आणि बारा दोन्ही चोवीस. परत दोन्हीच दिला. पंधरा दोन तीस
परत दोन भाग दिलाय तिनं. एक पंधरा तीस,
आणि तीस दोन्ही साठ, सहा दोन्ही बारा.
तीस दोन्ही साठ, बारा.
आता तीननी
परत तीन भाग.
तीन पाचचा पंधरा, तीन दहा तीस आणि तीन दोन्ही सहा. आता दिला दोन्ही, पाचला पाच, बे पंचे दहा, बे एक बे. आता दिला पाचनी, पाच एक पाच, पाच एक पाच, एकला एक. पाच गुणिले दोन,
नाही, पहिल्यापासून घे. असं
दोन गुणिले दोन गुणिले तीन गुणिले दोन गुणिले पाच.
बाजूला सरक, म्हणजे बोर्ड दिसेल आपल्याला. किती? हा,
पाच दोन्ही दहा आणि दहा, दहा त्र्याण्णव तीस, तीस दोन्ही साठ, साठ दोन्ही एकशे वीस, एकशे वीस, वीस,
पाच दोन्ही दहा, दहा तीस, तीस दोन्ही साठ, साठ दोन्ही एकशे वीस, एकशे वीस. मग उत्तर काय आलं? सकाळी आठ वाजता किती तास मिनिटांनी येईल? तिन्ही सिग्नल हिरवे केव्हा होतील? एकशे वीस सेकंदाने
एकशे वीस सेकंदांनी होती
हिरवे होतील.
होते.
व्हेरी गुड. पूर्ण गणितीनं व्यवस्थित केले बघा. टाळ्या वाजवा सगळेजण.
हिरवे होतील.
छान.